आज कोर्टमध्ये सुनावणी होती, त्यासाठी आम्ही आमचे अ, सरकारी अ, वकील होते ते त्या ठिकाणी उपस्थित होते, मी स्वतः उपस्थित होतो. अ, जे अपिलंट आहेत उज्ज्वला थिटे यांच्या वकिलानं युक्तिवादासाठी उद्याची तारीख त्यांना मागून घेतलेली. आज कुठलाही युक्तिवाद झालेला नाही, त्यामुळे उद्या सकाळी युक्तिवाद होईल आणि त्यानंतर अ, आमचे वकील आहेत ते आमचा युक्तिवाद करतील. नाही, जे आम्ही अ, त्यांची जी हरकत आली होती अ, ज्या उमेदवाराची, त्या उमेदवाराच्या हरकतीच्या अनुषंगाने आम्ही आदेश दिला होता आणि त्या आदेशावरती त्या कोर्टामध्ये गेलेले. त्यांनी जे मुद्दे टाकले होते अपिलामध्ये त्यांच्या, त्या मुद्द्यावरती आम्ही अ, व्यवस्थित सगळ्या गोष्टी तयार केलेल्या आहेत आणि आम्ही कालच कोर्टात ते सादर केलेले आहेत. त्याची कॉपी देखील आम्ही जे अपिलंट आहेत त्यांना दिलेली आहे.
उज्ज्वला थिटे यांचं असं म्हणणं येत आहे की आतापर्यंतचे जे तुम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत ते त्यांच्या मेल I D वरती केलेले आहेत, परंतु त्या दिवशी तुम्ही अ, ते घरात राहत नसताना हे माहिती असताना उज्ज्वला थिटे त्यांचा निवासी पत्ता हा पुण्याचा असताना अ, तुम्ही त्यांच्या अनगरच्या घरावरती जी आहे ती त्या संदर्भातली माहिती का लावली असा त्यांचा आरोप आहे.
कोर्टात केस आता कोर्टामध्ये आहे. आम्ही आमच्या लेखी मान्यामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आम्ही आमच्या युक्तिवादा युक्तिवादामध्ये देखील उद्या त्या गोष्टी आम्ही सादर करू. कोर्ट मॅटर असल्यामुळे मी यावरती जास्त काही आता भाष्य करणार नाही.